नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण नॉनव्हेजमध्ये भरलं वांगं बनवूया. तर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला कोकणातलं वाटण. आपण कोकणातून दाखवतोय, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते कोकणातलं वाटण. तर इथे बघा मी कांदा तव्यावर टाकला आहे आणि आधी थोडा हिरवा आणि ओला कांदा होता, त्याच्यामुळे त्याचं पाणी मारून घेतलं आहे आणि त्यानंतर मी तेल टाकलं आहे आणि त्याच्यात मी लसूण टाकली आहे, कोथिंबिरीचे देठ आहेत आणि तो 2-4 मिरी टाकली आहेत. असं थोडेसेच मिरी टाकलेत. मिरी आम्ही नेहमी वापरतो जेव्हा असं खमंग काहीतरी जेवण बनवायचं असेल, चिकन, मटण, उसळी, अंड्याची आमटी, ह्याच्यासाठी. आत्ता पाऊस पण पडतोय तर मिरी एक उष्णतेचं काम करतं, तर म्हणून मिरी टाकली जाते जेवणात. आणि पावसात वगैरे गारवा खूप असतो, कफ वगैरे होण्याची पण मुलांना शक्यता असते. तर बघितलात कोरोनाच्या काळामध्ये मिरी वगैरे टाकूनसुद्धा काढा पिला जात होता. तर मिरी जेवणात खूप चांगलं आहे म्हणून बऱ्याच पदार्थांमध्ये किंवा काही ना काही बनवतो त्याच्यात मिरीची पावडर, ब्लॅक पेपर तुम्ही बघता टाकताना. तर नेहमी थोडी तरी मिरी टाकायची जेव्हा अशी वाटणाची जेवणं असतात त्याच्यामध्ये तुम्ही. तर इथे बघा मी वांगं घेतले आणि वांगी किती फ्रेश आहेत ती बघा. पण ह्या वांग्यावर काटेरी वांगी टेस्टी असतात चवीला. तर वांग्यावरचं पहिले जे काटे असतात ना देठाला वगैरे ते व्यवस्थित काढून घ्यायचे, एक पण नाही ठेवायचा, अगदी तासून तासून काढायचे त्यांना. कुठेतरी मग म्हणजे शिजल्यावर ते नरम होतात, पण लागेल बिगेल तर भीती पण असते ना, शेवटी तो काटा आहे, कधी आपला काटा कडेल कळणार पण नाही. त्याच्यामुळे असे जे काटे आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे, अजिबात ठेवायचा नाही एक पण, आणि व्यवस्थित साफ करून घ्यायचं. आता बघा मी इथे दाखवले तुम्हाला मी काय काय घेतलं इथे. तर इथे वाटण आहे, इथे जवला आहे घेतलेला, कांदा घेतला आहे, मालवणी मसाला घेतला आहे आपला आणि मीठ घेतलं आहे. ह्याच्यात अजून काही टाकण्याची काहीच गरज नाही, एवढंच घेऊन. पण एक हा इम्पॉर्टंट सगळं ह्याच्यात आहे जो हे तो मसाला आहे मालवणी, त्याच्यामुळे हे जे वांगं आहे ना ते एवढं टेस्टी बनणार आहे मटणासारखं. इथे तुम्हाला आला लसूणच्या पेस्टची गरज नाही आहे माझ्या मसाल्यामध्ये. तर सगळ्यात इम्पॉर्टंट माझा मसाला आहे तो जो मालवणी आहे. तर इथे बघा मी हे सगळं मिश्रण मिक्स केलं आहे आणि छानपैकी हे आपण बॅटर ह्या वांग्याच्या पोटामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं असं पूर्णपणे. अशी सगळी वांगी आपण भरून घेऊया पहिली आणि त्यानंतर आपण ह्यांना फोडणी देऊया. हे बघा, आणि ही जी वांगी आहेत ना ह्याच्याबरोबर चपाती आणि भाकरी, 2 चपात्या तर जास्तच जाणार खाल्लात तुम्ही तर, कारण एवढी टेस्टी म्हणतात. कारण जवला नॉनव्हेजमध्ये आपण करतोय आणि आज रविवार आहे, त्याच्यामुळे नक्की करून बघा तुम्ही. मी लवकरात लवकर ही सकाळीच रेसिपी टाकते खास तुमच्यासाठी.
तर खूप टेस्टी बनतं, कारण पावसात वगैरे आपल्याला बाहेर जाता येत नाही ना, तर अशा वेळेस आपण असं काहीतरी नॉनव्हेज बनवू शकतो. तर बघा, पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे, तेलात थोडासा त्याच्यातला कांदा ठेवलेला तो टाकला आहे आणि इथे आपण जे भरलेले वांगे आहेत ते पॅनमध्ये ठेवतोय असे. आणि ह्याच्यात जे उरलेलं वाटण आहे ते सुद्धा आपण ह्याच्यात टाकून घेऊया असं मस्तपैकी. आणि मी दाखवलेल्या पद्धतीने नक्की ट्राय करा. पण मसाला जर मार्केटमध्ये तुम्हाला मालवणी मिळत असेल ना तर नक्की आणा, मिळेल तुम्हाला सुपर मार्केटला वगैरे असा. तर मालवणी मसाल्यात जर जवल्याचं तुम्ही हे वांगं बनवलात ना नॉनव्हेजमध्ये तर खूप छान आणि टेस्टी लागतं. तर असं थोडंसं मी लागू नये तळाला, तेलात टाकल्या टाकल्या ठेवलेलं म्हणून असं थोडंसं हलवून घेतलं त्याला. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया मस्तपैकी. हे आपल्याला चपाती भाताबरोबर आणि भाकरीबरोबर तिनाबरोबर व्यवस्थित चालणार आहे. सगळ्याबरोबर वांगं मॅच होतं आणि वांगं कोणाला आवडत नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. आमच्या घरात तर एकदम वांगं, वांग्याची कापं जे काय असेल सगळ्यांना आवडतं. तर इथे बघा अशी व्यवस्थित मी ढवळून घेतली, पुन्हा झाकण ठेवलं आणि 2-3 वेळा आपल्याला असं चेक करायला पाहिजे, नाहीतर वांगं तळाला लागू शकतं. म्हणून मी 2-3 वेळा इथे बघा वांग्याला व्यवस्थित असं चेक करून घेतलं आहे, जेणेकरून ते तळाला लागू नये म्हणून. आणि पुन्हा झाकण ठेवायचं. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. मला जेवढं पाहिजे तेवढंच मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तसंही वांग्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे वांग्याला पाणी सुटतं. आता या स्टेजला आपण थोडं कोकम टाकूया, कारण ह्याच्यात आपण जवला टाकला आहे त्याच्यामुळे कोकम टाकणं गरजेचं आहे. आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं. माझी जी ही रेसिपी आहे त्याला एक लाईक करायला तुम्ही विसरू नका आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर इथे असं आपलं बघा भरलं वांगं तयार झालेलं आहे नॉनव्हेजमध्ये. धन्यवाद.